चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून हा व्हिडिओ करते. तर आपण पाठ्यपुस्तकातील प्रश्नांची सुद्धा इथे उत्तरं लिहिलेली आहेत. थोडे आठवा, पान क्रमांक एक वरील प्रश्न आहेत. एखाद्या वस्तूवर बल लावले असता काय परिणाम घडून येतो? उत्तर, एखाद्या वस्तूवर बल लावले असता त्याचे वस्तूवर होणारे परिणाम. स्थिर वस्तू गतिमान होऊ शकते. उदाहरणार्थ जमिनीवर स्थिर असलेल्या चेंडूला लात मारल्यास तो गतिमान होतो. दुसरा प्रश्न आहे, गतिमान वस्तू स्थिर होऊ शकते. उदाहरण, ब्रेक वापरून गतिमान सायकल थांबवता येते. तीन, वस्तूची चाल बदलू शकते. उदाहरणार्थ गतिमान सायकलचे ब्रेक दाबले असता सायकलची चाल कमी होते. आणि चार, वस्तूच्या गतीची दिशा बदलू शकते. उदाहरणार्थ एक समान चालीने वर्तुळाकार फिरणाऱ्या वस्तूच्या गतीची दिशा प्रयुक्त बलामुळे सतत बदलत असते. पाचवा, वस्तूची चाल व वस्तूच्या गतीची दिशा दोन्ही बदलू शकतात. उदाहरण, गोलंदाजाने टाकलेला चेंडू फलंदाजाने मारला असता चेंडूची चाल व चेंडूच्या गतीची दिशा दोन्ही बदलतात. आणि सहावा आहे मुद्दा, वस्तूचा आकार तसेच वस्तूचे आकारमान यात बदल होऊ शकतो. उदाहरणार्थ रबरी चेंडू दाबला असता तो गोलाकार न राहता त्याचा आकार बदलतो, तसेच त्याचे आकारमानही कमी होऊ शकते. दुसरा प्रश्न आहे, तुम्हाला बलाचे कोणकोणते प्रकार माहिती आहेत? उत्तर, पृथ्वी व चंद्र यामधील गुरुत्वीय बल, दोन गतिमान विद्युत प्रभारांमधील विद्युत चुंबकीय बल, अणुकेंद्रकातील प्रोटॉन्स व न्यूट्रॉन्स यांच्यामधील अणुकेंद्रकीय बल, स्नायू बल, यांत्रिक बल, स्थितिक विद्युत बल इत्यादी. तिसरा प्रश्न, गुरुत्वाकर्षण बलाविषयी तुम्हाला काय माहिती आहे? उत्तर, गुरुत्वाकर्षण बल हे एक वैश्विक बल आहे, म्हणजेच कोणत्याही दोन वस्तूंमध्ये ते प्रयुक्त होते. न्यूटनचे गतिविषयक असणारे तीन नियम कोणते? पान एक वरील प्रश्न आहे. उत्तर आहे, न्यूटनचा गतिविषयक पहिला नियम, जर एखाद्या वस्तूवर कोणतेही बाह्य असंतुलित बल कार्यरत नसेल तर तिच्या विराम अवस्थेत किंवा सरळ रेषेतील एक समान गतीमध्ये सातत्य राहते. दोन, न्यूटनचा गतिविषयक दुसरा नियम, संवेग परिवर्तनाचा दर प्रयुक्त बलाशी समानुपाती असतो आणि संवेगाचे परिवर्तन बलाच्या दिशेने होते. तीन, न्यूटनचा गतिविषयक तिसरा नियम, प्रत्येक क्रियाबलास समान परिमाणाचे त्याचवेळी प्रयुक्त होणारे प्रतिक्रिया बल अस्तित्वात असते व त्याच्या दिशा परस्पराविरुद्ध असतात. आकृती एक पॉईंट चारमध्ये ई एस एफ हे क्षेत्रफळ ए एस बी एवढे असल्यास ई एफबद्दल काय सांगता येईल? तर पान चारवरील प्रश्न आहे आणि याचं उत्तर, त्या ग्रहाला ई पासून एफपर्यंत जाण्यास लागणारा कालावधी ए पासून बीपर्यंत जाण्यास लागणारा कालावधी. तर सिद्ध करा की एस आय एकक प्रणाली जीचे एकक N M square K G square आहे. तर न्यूटनच्या गुरुत्वाकर्षणाच्या नियमानुसार दोन द्रव्यकणांमधील गुरुत्व बलाचे परिमाण एफ बरोबर बल, जी बरोबर गुरुत्व स्थिरांक, एम बरोबर वस्तुमान व आर बरोबर अंतर. तर एफ बरोबर G M one M two upon R square.
येथे एम वन व एम टू ही द्रव्यकणांची वस्तुमाने असून आर हे त्या द्रव्यकणातील अंतर होय, तसेच जी हा गुरुत्व स्थिरांक होय. वरील सूत्रावरून जी बरोबर F R square upon M one M two. बलाचे S I एकक न्यूटन एन, अंतराचे एस I एकक मीटर एम, वस्तुमानाचे एस I एकक किलोग्रॅम के जी, म्हणून जीचे एस I एकक N M square upon K G square. टेबलावरील दोन वस्तूंमध्ये व तुमच्या तुमच्या शेजारी बसलेल्या तुमच्या मित्रांमध्ये गुरुत्वीय बल असेल काय? जर असेल तर तुम्ही दोघे एकमेकाकडे सरकले का जात नाही? पान क्रमांक पाचवरील प्रश्न आहे. तर होय, दोन वस्तूंमध्ये व शेजारी बसलेल्या दोन मित्रांमध्ये गुरुत्वीय बल असतेच, परंतु वस्तू व टेबल यामधील घर्षण बलामुळे दोन वस्तू एकमेकांकडे सरकले जात नाहीत. तसेच आपण व जमीन यामधील घर्षण बलामुळे आपण व आपला मित्र एकमेकांकडे सरकले जात नाही. न्यूटनच्या सिद्धांताप्रमाणे प्रत्येक वस्तू प्रत्येक इतर वस्तूला आकर्षित करते, म्हणजे पृथ्वी सफरचंदाला स्वतःकडे खेचते, तसेच सफरचंदही पृथ्वीला तेवढ्याच बलाने स्वतःकडे खेचते. मग सफरचंद पृथ्वीवर का पडते, पृथ्वी सफरचंदाकडे का सरकत नाही? तर पान क्रमांक सातवरील प्रश्न आहे. उत्तर आहे, पृथ्वीवर सफरचंद एकमेकांकडे सरकतात, पण सफरचंदाच्या विस्थापनाच्या परिमाणाच्या मानाने पृथ्वीच्या विस्थापनाचे परिमाण नगण्य असते. तसेच निरीक्षक पृथ्वीवर असतो. पृथ्वीचे वस्तुमान बरोबर सफरचंदाचे वस्तुमान, पृथ्वीचे वस्तुमान हे मोठे आहे सफरचंदाच्या वस्तुमानापेक्षा, म्हणून पृथ्वीच्या त्वरणाचे परिमाण हे सफरचंदाच्या त्वरणाच्या परिमाणापेक्षा जास्त असते. तर पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण नसते तर काय झाले असते? पान क्रमांक आठवरील प्रश्न आहे. उत्तरे, गुरुत्वाकर्षणाने पृथ्वीवर ठेवलेल्या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे वातावरण आणि पाणी. गुरुत्वाकर्षणाशिवाय वातावरणातील हवा आणि पृथ्वीवरील पाणी अवकाशात तरंगत वाहू जाईल. प्रत्येक वस्तूचे वजन शून्य होईल. त्यामुळे वस्तूवर कोणतेही बल प्रयुक्त केले असता त्या अवकाशात निघून जातील. जसे चेंडू हवेत फेकला तर तो पृथ्वीवर परत येणार नाही आणि पृथ्वीवरील सजीवसृष्टी नष्ट होईल. एक, जीचे मूल्य दुप्पट असते तर काय झाले असते? पान क्रमांक आठवरील प्रश्न. जेव्हा जीचे मूल्य दुप्पट होईल तेव्हा वस्तूचे वजन सुद्धा दुप्पट होईल, त्यामुळे वस्तू उचलणे किंवा ढकलणे सुद्धा कठीण होईल. जर पृथ्वीचे वस्तुमान दुप्पट असते व त्रिज्या अर्धी असते तर जीचे मूल्य किती असते? पान क्रमांक आठ वरील प्रश्न आहे, त्याचा आपण इथे उदाहरण सोडवलेलं आहे. तर त्याचं उत्तर निघालंय म्हणजे जीचे मूल्य आत्ताच्या आठ पट असते. पृथ्वीच्या आत जाताना गुरुत्वाकर्षण बलाच्या दिशेत काही फरक पडेल का? पान नऊ क्रम प्रश्न आहे. तर गुरुत्वाकर्षण शक्ती नेहमी उभ्या खालच्या दिशेने म्हणजे पृथ्वीच्या मध्यभागी कार्य करते. ती ज्या वस्तूवर कार्य करते त्या वस्तूच्या स्थिती किंवा अभिमुखतेनुसार त्याची दिशा बदलत नाही. पृथ्वीच्या केंद्रावर जीचे मूल्य किती असेल? पान क्रमांक नऊवरील प्रश्न आहे. उत्तर शून्य.
पृथ्वीच्या पृष्ठभागापासून उंच गेल्यास तुमचे वजन स्थिर राहील का? पान क्रमांक दहावरील प्रश्न. नाही. जसजसे पृथ्वीच्या पृष्ठभागापासून उंच जावे तसतसे आपले वजन कमी होत जाईल. समजा तुम्ही एका उंच शिडीवर उभे आहात. पृथ्वीच्या केंद्रापासून तुमचे अंतर दोन आर असल्यास तुमचे वजन किती असेल? तर इथे बरोबर आपल्याला उदाहरण सोडून दिलेलं आहे. न्यूटनच्या गुरुत्वाकर्षण नियमाप्रमाणे अधिक वस्तुमान असलेल्या वस्तूवर पृथ्वीचे गुरुत्वीय बल अधिक असते. मग ती वस्तू कमी वस्तुमान असलेल्या वस्तूहून अधिक वेगाने खाली का पडत नाही? पान क्रमांक बारावील प्रश्न, याचं उत्तर आपण दिलं इथे.